नमस्कार, मनीषा's टॉकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह अनाहत. लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. कथेचं नाव आहे रिवोल्ट. आणि आता येत आहे अमित आणि त्याचा ग्रुप. स्टेजवर अनाऊन्समेंट झाली आणि दुसऱ्याच क्षणी बीटल्ससारखा पेहराव केलेला अमित आपली गिटार स्टाईलमध्ये धरत आपल्या संपूर्ण ग्रुपसह स्टेजवर हजर झाला. ऑडिटोरियममध्ये लाडक्या आणि प्रसिद्ध गायक वादकाच्या स्वागताला जोरदार टाळ्या पडत राहिल्या. ते त्याची वाटच पाहत होते, विशेषतः नवीन पिढी. आणि सुरुवात झाली. It was a hard day's. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या पडल्या. अमितच्या वाजवण्यात कसली तरी जबरदस्त शक्ती होती. जोडीला ड्रम, कांगो, बोंगो सगळेच तालात होते. गिटारबरोबर अमितचा सारा देह तालाला साथ देत होता. त्याचं सगळं लक्ष वाजवण्यावरच होतं. ते स्वर लोकांना धुंद करत होते, पण कोठेही थिरकणं नव्हतं. सगळे एकटक त्याच्याकडे नजर लावून पाहत होते. दुसऱ्या रांगेत त्याची आई, वडील आणि थोरली बहीण जयश्री बसलेले होते. आपल्या भावाचं जाहीर वाजवणं ती प्रथमच ऐकत होती. हा भाऊ तिला खूप खूप प्रिय आणि जवळचा होता. संगीत वेडा, पण अभ्यासातही हुशार, दांडगं वाचन करणारा, क्रिकेटचा शौकीन, मित्रप्रिय असा हा भाऊ. ती मोठ्या कौतुकाने त्याच्याकडे पाहत होती. त्याचं वाजवणं ती ऐकत होती आणि ते वाजवणं तिला एकदम खूप मागे घेऊन गेलं. ते दोघेही शाळेत शिकत होते. ती त्याच्यापेक्षा दोन तीन वर्ष पुढे, पण दोघेही संगीतप्रेमी, अगदी वेडे. रात्री सगळे झोपल्यानंतर आपल्या खोलीचं दार हळूच लोटून देऊन दोघेही फिल्मी गाण्यांच्या मैफिली करत. तो माउथ ऑर्गन वाजवी आणि ती गाणं गाई. कोणाला ऐकू जाऊ नये म्हणून बारीक आवाजात हे सगळं चाले. गाण्यांची आवडही दोघांची सारखीच, त्यामुळे अधिकच मजा असे. मैफिल रंगात येई, वेळेचं भान राहत नसे. आणि अचानक दार ढकलून दादा आत येत अन येत आणि सांगत, हां चला झोपा आता, बारा वाजलेत, शाळेला जायचं की नाही उद्या? दोघंही घाबरून जाऊन एकदम सगळं बंद करीत. वडील हलकेच हसून निघून जात. हे असं वारंवार चाले. नंतर माउथ ऑर्गनची जागा गिटारने घेतली. ती गिटार देखील त्याला दादाकडूनच बक्षीस म्हणून मिळाली होती. सहामाही परीक्षेत त्याने म्युझिक या विषयावर इतका सुंदर निबंध लिहिला की शाळेने तो आपल्या वार्षिकात छापण्यासाठी घेतला. सगळीकडे त्याचं कौतुक झालं आणि दादांनी त्याला तो शाळेत गिटार शिकतो हे ऐकून त्याला सुरेख गिटार घेऊन दिली होती.
आणि मग बहीण भावाची जोडी रात्री गिटारच्या साथीत रमू लागली. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि ती एकदम भानावर आली. अमितचा कार्यक्रम संपला होता. लोकांनी जोरदार दाद दिली होती आणि आता विजेत्यांची नावं जाहीर करण्यात आली. परीक्षक स्टेजवर जात होते आणि प्रथम क्रमांक व सुवर्णपदकासाठी नाव पुकारलेलं गेलं. अमित आणि त्यांचा ग्रुप रिवोल्ट. सगळा हॉल टाळ्यांनी दुमदुमला. अमितने सुवर्णपदक घेतलं आणि तो धावतच आईदादांकडे आला. दोघांनाही वाकून नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन त्याने दादांना विचारलं, Are you happy daddy? कसं वाजवलं मी? खूप छान वाजवलंस बेटा, मी तृप्त झालो. पण आणखी एक करावंसं असं वाटतं. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतही शिकून घे. अमितने प्रसन्न चेहऱ्याने मान डोलावली. जयश्रीनेही त्याचं अभिनंदन केलं आणि तो परत आपल्या साथीदारांकडे गेला. आज अमित खूप आनंदात होता. त्याच्या विनंतीवरून दादा आज त्याच्या कार्यक्रमाला आले होते. दादा स्वतः एक उत्तम गायक, संगीततज्ज्ञ होते. तबला, पेटी, बासरी, व्हायोलिन सगळ्यांवर त्यांचा हात सुरेख फिरत असे. परिस्थितीमुळे पुढे संगीताचा नाद सोडून घरची जबाबदारी पत्करावी लागली. आणि म्हणूनच त्यांना मुलांचं वाजवणं पसंत असलं तरी ते त्याने आपलं करी करिअर करावं हे त्यांना मान्य नव्हतं. अमितचं शालेय शिक्षण संपल्यानंतर घरात खूप वादावादी झालेली होती. दादांना त्याने इंजिनियर व्हावं असं वाटत होतं. अमितला बीटल्स, एल्विस प्रिस्ले यासारखा गायक वादक व्हावं असं वाटत होतं. आई मुलाची बाजू घेत होती. दादांच्या दृष्टीने त्यात भविष्यात फारसं काही नव्हतं. घर चालवण्याकरिता उपयोगी पडणार नव्हतं. कारण त्यांच्या काळातील कलाकारांची पुढे पुढे दैना झालेली त्यांनी पाहिली होती आणि म्हणून त्यांनी अमितला सायन्स घ्यायला सांगितलं. पण अमित संगीतात नाव मिळविण्याकरिता अधीर झाला होता. आईच्या स्वभावाचा पाठिंबा पाठिंब्याचा फायदा घेऊन त्याने आपल्याला हवं तेच सुरू केलं होतं. परिणामी शिक्षणाचा संबंध तुटून गेला होता. तो सतत कार्यक्रम करी. त्याने आपला एक ग्रुप बनवला. नाव दिलं रिवोल्ट. तो आणि तो अनेक ठिकाणी कार्यक्रम करू लागला. कधी हॉटेल्समध्ये, कधी कुणाच्या लग्नात, तर कधी एखाद्या पार्टीत. तो चांगला वाजवत असल्यामुळे त्याचं नावही चांगलंच होऊ लागलं होतं. पण दादांना मात्र हे पटत नव्हतं. ते त्याच्या पुढच्या आयुष्याचा विचार करत होते. त्यांना काळजी वाटत होती. दोघांचं बोलणं आता फार कमी झालं होतं.
तो जमाना एल्विस प्रिस्ले, बीटल्स यांचा. अमित त्यांच्या रेकॉर्ड्स, पुस्तकं आणि त्या सगळ्या गाण्यांची घरी प्रॅक्टिस करी. शिक्षणाशी संबंध तुटला तरी त्याचं वाचन मात्र दांडगं. जेवताना, झोपताना हातात सतत पुस्तक असायचं. विनोदी वाचताना, विशेषतः वुडहाऊसची पुस्तकं वाचताना स्वतःशीच प्रचंड हसायचा. जयश्री त्याला विचारायची, काय रे, काय हसतोस एवढा? तो सांगायचा, असं नाही सांगता येणार, त्यासाठी तुला हे संपूर्ण पुस्तक वाचायलाच हवं. त्याच्या शौकामुळे जयश्रीलाही खूप काही माहिती व्हायचं. क्रिकेटची माहिती कळायची, इतर विषयांची माहिती मिळायची. त्या दोघांच्या इतर विषयावरही खूप गप्पा व्हायच्या. यात बोलणार अमित आणि ऐकणार जयश्री. ती त्याला खूप मदत करायची. त्याची काही कामं करून द्यायची. तो घरी उशिरा आला तर त्याची वाट पाहत बसे. त्याला जेवण गरम करून वाढी. आई करत नसेल एवढं बहीण करत होती. आणि म्हणूनच अमितलाही घरात मोकळेपणाने बोलायला तीच एक जागा होती. कित्येक रात्री तो आपल्या पुढच्या बेतांबद्दल, कार्यक्रमाबद्दल तिला सांगत असे. काही नाजूक सिक्रेट्सही देखील तिला माहिती होती. पण त्याच्या कॉलेज शिक्षणा शिक्षण सोडल्यामुळे वडील मात्र दुःखी झाले होते. आईचा मात्र त्याला संपूर्ण पाठिंबा होता. त्यामुळे अमित हा विषय घरात वादाचा झाला होता. तसं दादांना मुलातील गुण माहिती नव्हते असं नाही. त्याच्या वाजवण्यात एक वेगळाच आनंद आहे, मुलगा हुशार आहे हे ते चांगलं जाणत होते. पण स्वतःच्या अनुभवावरून ते इतरही गोष्टींचा, मुलाच्या पुढच्या आयुष्याचा विचारही अधिक करत होते. त्याच्या कुठल्याही कार्यक्रमाला ते आजवर गेलेले नव्हते आणि म्हणूनच त्यांचं आजच्या कार्यक्रमाला येणं अमितच्या दृष्टीने विशेष होतं. आज वाजवताना तो आपलं देहभान विसरला होता. दादांची गप्पा झालेली मर्जी ठीक करण्याचा तो प्रयत्न करत होता. त्याच्याबरोबर हॉलमध्ये प्रेक्षकही आज स्वतःला विसरले होते. त्या कार्यक्रमानंतर त्याला खूप ठिकाणी बोलावणी येऊ लागली. चांगली कामं मिळू लागली. हळूहळू त्याला परदेशात जाण्याचे वेध लागू लागले. तो आता त्या दृष्टीने तयारीही करू लागला. त्याच काळात जयश्रीचे लग्न होऊन ती सासरी गेली. अमितला मात्र आता एकदम एकटं वाटू लागलं. दुसरी दोघं भावंडं लहान होती, त्याला समजून घेण्यातली नव्हती. काही काही वेळा त्याला तिची फार तीव्रतेने आठवण होऊ लागली. सुरुवातीचे काही दिवस त्याला खरोखरच जरा जडच गेले. मग त्याने आपल्या परदेशात जाण्याच्या दृष्टीनेच जास्त प्रयत्न सुरू केले. त्याचा पासपोर्ट तयार झाला. मित्राच्या ओळखीने नोकरीही निश्चित झाली. त्याचे पाय आता जमिनीवर ठरतच नव्हते. त्याला खूप आनंद झाला होता.
आईही आता वाद घालू लागली. बघा, मी म्हटलं नव्हतं का तो चांगलं नाव काढील म्हणून. पण दादा मात्र काळजीत होते. मुलगा इतका दूर जाणार, शिवाय तेथे स्पर्धा खूप तीव्र असते याचीही त्यांना कल्पना होती. त्यांना मुलाची अधिक अधिक चिंताच वाटू लागली. आता जेमतेम आठवडाच उरला होता अमितच्या परदेशी जाण्याला. तो सतत पाहत असलेली स्वप्न आता साकार होणार होती. घरी भेटायला येणाऱ्यांची रीघ लागली होती. मित्रमंडळी, नातेवाईक सगळेच सगळे. पण सगळं सुख, आनंद दैवाला पाहवत नव्हता की काय, घरी सगळा आनंद जल्लोष चालू असताना अचानक बातमी आली. ऑफिसमध्ये दादांना हृदयविकाराचा झटका येऊन ते खुर्चीतून कोसळले. एकच कल्लोळ उडाला. सगळं चित्रच पालटलं. एकदम धावपळ झाली. सगळं संपलं होतं. अमितला तर काय करावं आणि काय नाही सुचतच नव्हतं. आता परदेशी स्वप्न तर दूरच, येथे आता घराची जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली होती. धाकटी भावंडं शिकतच होती. कोणीतरी काम केल्याशिवाय घर चालणार नव्हतं. त्याच्या जाण्याच्या उत्साहावर पाणी तर पडलंच, पण जास्त दुःख दुसऱ्या गोष्टीचं झालं. आपण वडिलांना आनंद दिला नाही, दुःखच दिलं. आता परदेशाऐवजी स्वदेशीच नोकरी करण्याची वेळ त्याच्यावर आली. त्याचं नाव असल्यामुळे काम मिळणं फारसं अवघड गेलं नाही. शौक म्हणून घेतलेलं काम आता उपजीविकेचं साधन बनलं होतं, बनवावं लागलं होतं. हळूहळू तो नोकरीत रुळला. नोकरी म्हणजे काय, रात्रभर हॉटेलमध्ये गाणं वाजवणं, दिवसा झोपणं आणि बाकीची कामं करणं. शनिवार रविवार तर अधिकच कामं. हॉटेलमध्ये त्यावेळीच गर्दी अधिक, पार्ट्याही अधिक, पण ते सगळं त्यानं स्वीकारलं होतं. आता तो घर चालवत होता. घरात त्याला खूप आदर मान होता. धाकटी भावंडं त्याच्यावर प्रेम करीत होती. त्याचं सगळं काम करीत होती. आपली सगळी स्वप्न, आशा, आकांक्षा त्याने दाबून टाकल्या होत्या. बाहेर तो काहीही दाखवत नसे. एकटा असला तर मात्र व्यथित करणारी गाणी वाजवून आपलं दुःख हलकं करी. मधून मधून जयश्री घरी येई. ती आली की तिच्याशी मात्र तो मनमोकळेपणाने बोले. वडिलांच्या आठवणी निघत. एकदा त्याने त्या तिला विचारलं, तुला दादा म्हणत, पेटीवर वाजवत ती गाणी आठवतात का रे? मला थोडी थोडी आठवतात, पण नीट येत नाही. जयश्रीने त्याचं दुःख ओळखलं होतं. त्याची व्यथा तिला खूप जाणवली होती. आपला हा भाऊ मनाने खूप व्यथित आहे, खूप हळवा झाला आहे हे ती समजली होती. ती मग त्याला सगळी गाणी म्हणून दाखवे. जुनी भावगीतं, नाट्यगीतं सगळीच सगळी होती. मग पुढचे कित्येक दिवस ती गाणी गिटारवर वाजवत राहत. काही दिवसांनी त्याला मुंबईतल्या नामांकित हॉटेलकडून बोलावणं आलं.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याच्या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन व्हायचं होतं. फाईव्ह स्टार हॉटेलला म्युझिकल ग्रुप चांगल्यापैकी हवा होता. त्यातील काही लोकांनी त्याचं वाजवणं, त्याचा कार्यक्रम ऐकला होता आणि त्याला आमंत्रण आलं होतं. खूप दिवसानंतर चांगल्या ठिकाणी काम मिळाल्यामुळे अमित खूप उल्हासित झाला होता. उद्घाटनानंतर मॅनेजमेंटने त्याला तिथेच नोकरी देऊ केली आणि त्यानेही ती लगेच स्वीकारली. आणि मग त्याच्या यशाची कमान चढतच राहिली. सर्वत्र त्याचं नाव होऊ लागलं. टीव्हीवर जाहिराती, त्याच्या यशाचं कौतुक वाढतच राहिलं. अनेक मोठ्या कार्यक्रमात त्याला बोलावणं येऊ लागलं. त्याच्या वाजवण्यात त्याचं स्वतःचं असं एक वैशिष्ट्य होतं. एक वेगळेपण होतं. लोकांना खेचून आणणारं होतं. मग ते गंभीर असो अथवा लोकांना जागच्या जागी थिरकण्यास लावणारं असो, ते वेगळं होतं. तो जीव ओतून वाजवी. करुण गाण्याच्या वेळी तर लोकांना घायाळ करी. डॉक्टर झिव्हागो चित्रपटातील लाराज थीम तो अप्रतिम वाजवी. त्याची फर्माईश नेहमीच होत असे. डीन मार्टिनची गाणीही फार सुरेख वाजवी. घरीदारी सगळीकडे त्याचं नाव होत होतं. घरी आता धाकट्या भावंडांचं शिक्षणही पूर्ण होत आलं होतं. लवकरच धाकट्या भावाला नोकरीही मिळायची होती. अमितचा भार थोडा आता कमी होणार होता. धाकटी बहीणही बी ए होऊन शाळेत नोकरी करू लागली होती. दृष्ट लागावे असे ते दिवस होते. सगळीकडे सगळी ना नातेवाईक मंडळी, शेजारी पाजारी आवर्जून गा सांगत, हा माझा पुतण्या, हा माझा भाचा, हा आमच्या वाड्यातला, असे त्याचे कार्यक्रम आवर्जून बघत, इतरांना पाहायला लावत. एक दिवस हॉटेलची मॅनेजमेंट मंडळी बदलली. नव्या मॅनेजमेंटला जुनी मंडळी नको होती. त्यांना सगळे बदल करायचे होते. इतरांबरोबर अमितलाही त्याचा फटका बसला. त्यांनी अमितला बोलवूनही दा सांगितले. तुमचं कॉन्ट्रॅक्ट आता संपत आलंय. ते आम्ही आता परत वाढवणार नाही. लोकांना आता काही तरी नवीन हवं आहे. तेव्हा आता तुम्ही दुसरीकडे काम पहा. आम्ही येथे दुसरा ग्रुप आणणार आहोत. क्षणभर अमितच्या डोळ्यासमोर काजवेच चमकले. हा शॉक जबरदस्त होता. असं काही होईल आणि तेही यशाच्या शिखरावर असताना याची त्याने कधी कल्पनाच केली नव्हती. काय बोलावं तेही त्याला कळेना. मग त्याने अनेक ठिकाणी प्रयत्न केले, पण निराशाच पदरी पडली. घरी परतण्याखेरीज दुसरा मार्ग नव्हता. जागाही खाली करावी लागणार होती, कारण तीही हॉटेलनेच दिलेली होती. पैसाही फारसा शिल्लक नव्हता, कारण अर्धाधिक पगार तो घरीच पाठवत असे. आपण काही शिल्लक टाकावी याचा विचारही त्याने कधी केला नव्हता. थोडा पैसा जमला की नवीन वाद्य, नवीन साधनं घेण्यात तो खर्च करून टाकी. त्याची काळजी घेणारही कोणी नव्हतं, सल्ला देणारही कोणीच नव्हतं.
खिन्न मनाने सगळं सोडून तो घरी परतला. त्याचे इतर साथीदारही इतरत्र काम शोधू लागले. काही त्याच्याबरोबर गावी परतले. सुरुवातीचे दिवस चांगले गेले. जुने मित्र भेटले. गप्पागोष्टीत वेळ कसा गेला काही कळलंच नाही. गावात काम मिळत होती, पण पगार मात्र फारच कमी होता. त्याला गायची इच्छा नव्हती. सिंहापुढे शेळीऐवजी शेळीचा पाला यावा तसंच काहीसं होत होतं. आता निराशा ग्रासू लागली. काही मित्रांनी नको त्या गोष्टींची सवय लावली. दुःख विसरायला त्याला ते बरं वाटू लागलं. त्याच्या जिवलग मैत्रिणीलाही जेव्हा ते कळलं तेव्हा तिनेही त्याची साथ सोडली. हा धक्का सर्वात जबरदस्त होता. एकदा संकटाची सुरुवात झाली की ती दाही दिशांनी येऊ लागतात. तसंच झालं. आईला त्याने काही कल्पना न दिल्यामुळे ती समजत होती हा काही दिवसांसाठी घरी आला आहे. पण रोज रात्री तो बरीच घेऊन घरी येऊ लागला तेव्हा तिला संशय आला. एक दिवस त्याने तिला खरं ते काय सांगून टाकलं. जवळ पैसा नसल्यामुळे आता वारंवार आईकडे पैशाची मागणी होऊ लागली. तिने न दिले तर सरळ घरातील एखादी वस्तू उचलून नेई आणि बाजारात विकून ते पैसे मिळवू लागला. आता आईचं धाबं दणाणलं. एक तर घरात येणारा पैसा कमी झाला आणि वर याचं घरातलं वस्तू नेऊन विकणं. ती सगळी कडी कुलपात ठेवू लागली. त्याला समजून न घेता ती परत पूर्वीसारख्या चुका करू लागली. त्याचा घरातला आदर तर कमी झालाच, पण आईचं वागणंही बदललं. त्याला सतत बोलणे, त्याच्याशी सतत वाद घालणे हे सुरू राहिलं. येणारी जाणारी ही आता काय करते, हा आता काय करतो, कुठे असतो, चौकशा करू लागले. हे सगळं त्याला आता असह्य होऊ लागलं. परिणामी तो जास्त वेळ घराबाहेर राहू लागला. रात्री उशिरा घरी येऊ लागला. नातेवाईक, शेजारी पाजारी यांना तो टाळू लागला. कधी कधी त्याला काम मिळत फारसे नसले तरी खर्चासाठी काहीतरी मिळतील म्हणून तो कामही घेऊ लागला. जयश्रीच्या कानावर हे सगळं पडताच ती लगेच घरी आली. त्याच्याशी खूप वेळ चर्चा करून त्याला समजावून तिने त्याचं पिणं बंद केलं. फक्त त्याऐवजी मी सिगरेट ओढीन हे त्याने तिला सांगितलं. आता पिण्याऐवजी हातात सरळ सिगरेट, ती नसली तर विडीदेखील असा त्याचा थाट असे. कित्येक दिवस बिनदाढीचा, जुने कपडे घातलेला असा तो राहू लागला. आता त्याला वडिलांची फार आठवण येऊ लागली. वडील बोलत होते ते ठीक होतं, ते त्याला पटू लागलं. पण आता खूप उशीर झाला होता. मग त्याला वडिलांच्या त्या वाक्याची आठवण झाली, शास्त्रीय संगीतही शिकून घे. आणि जवळच्याच क्लासमध्ये जाऊन त्याने सतार शिकण्यास सुरुवात केली. त्याच्या फीसाठी मिळेल ती कामं घेऊन पैसे मिळवणं सुरू केलं.
आता दिवसेंदिवस तो त्यात गुरफटत जाऊ लागला. ते स्वर त्याला बेचैन करू लागले. बीटल्ससारखा पेहराव जाऊन तो आता एखाद्या सतारीसारखा साध्या कुर्त्या पायजमात तो वावरू लागला. हळूहळू त्याची गोडी वाढू लागली. आता वाद्यसंगीतच नव्हे तर कंठसंगीतही त्याला खेचून नेऊ लागलं. गावात होणाऱ्या सगळ्या कार्यक्रमांना तो आवर्जून जाऊ लागला. हळूहळू त्याच्या कॅसेट्सही घरी येऊ लागल्या. ते सर्व आता सतारीवर ऐकू येऊ लागलं. मुळातच अंगात कला असल्यामुळे त्याचं सतारवादनही उच्च दर्जाचं होतं. त्याच्या गिटारवादनातही आता शास्त्रीय संगीत डोकावू लागलं होतं. क्लासमधल्या गुरूंनी शिकवलं ते त्याने फार लवकर आत्मसात केलं. त्याची प्रचंड उंची पाहून क्लासमधल्या शिक्षकांनी त्याला सांगितलं, बाबा रे, माझी कुवत आता एवढीच. तुला आता एखाद्या मोठ्या कलाकाराकडे जायला हवं. तुझ्या अंगात उपजत कला आहे. मी यापेक्षा आणखी काही देऊ शकेन असं मला वाटत नाही. मग सतारवादन मध्येच अडलं. पुढेच जाईना. मोठ्या कलाकाराची फी देणं त्याला काही शक्य नव्हतं. मात्र तो घरच्या घरीच रियाज करत राहिला. रेकॉर्ड्स ऐकून तसेच वाजवू लागला. पण गुरुशिवाय, कोणाच्या मार्गदर्शनाशिवाय आणखी प्रगती तर अशक्यच होती. आपल्या परीने घरी त्याचा तो रियाज करू लागला. घरात आता धाकट्या बहिणीच्या लग्नाची तयारी सुरू झाली होती. अमित घरात जास्त थांबतच नसे. इतर कोणत्याही गोष्टीत त्याला इंटरेस्टच राहिला नव्हता. पण लग्नाच्या निमित्ताने थोरली बहीण जयश्रीही काही दिवसांकरिता घरी राहायला आली होती. त्याला आता खूप आनंद झाला होता. पुन्हा एकदा त्यांच्या दोघांच्या पूर्वीसारख्या गाण्यांच्या मैफिली होऊ लागल्या. आता फिल्मी गाणी जाऊन शास्त्रीय संगीत अधिक डोकावू लागलं होतं. फिल्मी गाण्यात आता शास्त्रीय संगीतावर आधारित गाणी जास्त येऊ लागली. मधूनमधून वडिलांची आठवण, त्यांची आवडती भावगीतं, नाट्यगीतंही सतारीवर हुबेहूब उतरत होती. ती वाजवताना त्याच्या डोळ्यात पाणी तरळायचं. वडिलांच्या जाण्याचं दुःख खोलवर गेलेलं होतं. हल्ली आईशी, इतरांशी त्याचं फारसं बनतच नव्हतं. अनेक एकेकाळचा कर्ता आता सगळ्यांच्या दृष्टीने उपेक्षित झाला होता. त्याचं वागणं पसंत नव्हतं. जयश्रीला मात्र ते खटकलं. हा हळवा मनस्वी भाऊ, त्याची अशी स्थिती तिला पाहवतच नव्हती. घरातील एकूण परिस्थिती पाहून तिने त्याला सांगितलं, तू काहीतरी कर, स्वस्थ बसू नकोस. इतर शहरात प्रयत्न कर, नवीन काहीतरी कर. सतार, गिटार यातून काहीतरी नवीन प्रयोग कर. येथे बसून काहीही होणार नाही. तिने त्याच्या मनावरच बिंबवलं. तिची इच्छा फार जबरदस्त, फार प्रभावी होती की काय कुणास ठाऊक, अचानक त्याचा दिल्लीत स्थायिक झालेला एक मित्र त्याला भेटला. अमितला काही काम नाही हे कळताच त्याला त्या आपल्याबरोबरच घेऊन गेला. आपल्या ओळखीतून.
आग्र्याच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये त्याने त्याला कामही मिळवून दिलं. अमितने आतापर्यंत पाहिलं नव्हतं असं आयुष्य होतं ते. सतत विदेशी लोकांची आग्रा शहराला ताजमहाल पाहण्यासाठी गर्दी असे. मोठ्या हॉटेल्समध्ये त्यांचा मुक्काम असे. अमितचं वाजवणं ऐकण्याकरिता त्यांची खूप गर्दी होऊ लागली. कित्येकांनी त्याला आपल्या देशात येण्याचं आमंत्रणही दिलं. त्याच्या दबलेल्या आका आशा आकांक्षा स्वप्न पुन्हा आता एकदा वर उफाळू लागली आणि आता त्याने आपली त्या दृष्टीने तयारी सुरू केली. आता पैसे साठवणं सुरू झालं. आता त्याचं नशीब जरा उजळू लागलं. भारतातर्फे सांस्कृतिक कार्यक्रम पर प्र परदेशात सादर करण्याकरिता एक ग्रुप जाणार होता. त्यालाही त्यात संधी मिळाली. त्याचा कार्यक्रम वेगळाच होता. भारतीय आणि पाश्चात्य संगीत यांचा मिलाप करून त्याने एक वाद्यवृंद तयार रचना तयार केली होती. ती सर्वांना पसंत पडली होती. त्याची खूप दिवसांची लहानपणीची परदेशात जाण्याची इच्छा आता पूर्ण झाली होती. तेथील एकूण परिस्थिती पाहून तिथे फारसा वाव मिळणार नाही हे त्याला कळून चुकलं. कारण असे असंख्य गुप ग्रुप्स तेथे होते. अमितची आवडही आता बदलली होती. बीटल्स, एल्विस प्रिस्ले यांची जागा आता रविशंकर, विलायतखाँ यांनी घेतली होती. तेथील ग्रुप्सचं ढ्याव ढ्याव वाजवणं ऐकून तोही आता आपल्या वडिलांसारखं, दादांसारखंच बोलू लागला होता. या संगीतात काही डेप्थ नाही. आमचं शास्त्रीय संगीत ऐका. आणि एक दिवस त्याचं त्याला आश्चर्य वाटलं. आपापल्या आप आपल्यातला आपल्यातला बदलाचं. तो तेथून परत आला, पण वेगळी विचारसरणी घेऊन. आता आग्रा आणि दिल्ली येथे दोन्हीकडे त्याला बोलावणी येत होती. हळूहळू तो तिकडचाच झाला. आपल्या गावी घरी जाणं त्याला नकोसंच वाटू लागलं. नातेवाईकांच्या चौकशा नाहीत, भुणभुण नाही, कसला त्रास नाही. हळूहळू घरचे लागेबंधे दूर झाले. आपल्या संगीतात, आपल्या मित्रमंडळीत त्याने स्वतःला झोकून दिलं. सुरुवातीला घरी येणारी पत्रही हळूहळू कमी होऊ लागली. इकडे धाकट्या बहिणीच्या लग्नानंतर धाकट्या भावाचंही लग्न झालं. नवीन सून, नवीन जावई यात आईचा काही काळ चांगला गेला. पण मोठ्या मुलाचं पत्रच येईनासं झाल्यावर मात्र ती अस्वस्थ होऊ लागली. त्याच्याबरोबर होणारी वादावादी, भांडणं आठवून मुलगा दुरावल्यामुळे ती अति दुःखी होऊ लागली. तिने अनेक प्र पत्रच पाठवली होती, पण त्याच्याकडून एखादंच ठीक असल्याचं पत्र येई. एकदा मात्र अमितला वडिलांचे एक जुने स्नेही भेटले आणि त्यांनी त्याला घरी बोलावले. घरापासून दूर राहिलेला अमित खूप दिवसांनी घरचं जेवण जेवत होता. काही पदार्थ खाताना त्याला आईची खूप आठवण आली आणि आपल्या खोलीत आल्यावर त्याने खूप दिवसांनी आईला पत्र लिहिलं.
त्यात तिच्या हातचं लोणचं, चिवडा, चटणी याची आठवण येत असल्याबद्दलही लिहिलं. खूप दिवसानंतर त्याला आईचं पार्सल मिळालं. त्याच्या आवडीचे सगळे पदार्थ तिने एका गृहस्थाकरवी पाठवले होते. आणि अशीच एकदा त्याची भेट अचानक जयश्रीशी झाली. ती दिल्ली आग्रा पाहायला आपल्या कुटुंबासमवेत तिथे गेली होती. त्याचा पत्ता घेऊनही ती त्याला भेटायला गेली. शिवाय संध्याकाळी तो काम करी त्या हॉटेलात त्याचा कार्यक्रम ऐकायला ती गेली. त्याची खोली ऐकून सगळं राहणं पाहून तिने त्याला विचारलं होतं, हे असंच आयुष्य काढणार का तू? आजारी पडलास तर बघायला नको का कोणी? लग्न का करीत नाहीस? हसत पण निराश उदास मनाने तो बोलला होता. अगं तू कशाला काळजी करतेस? ज्या देवाने जन्माला घातलंय तो करेल काळजी, बघेल मला. आणि लग्नाचं म्हणशील तर माझ्याशी संसार थाटायला कोण तयार होईल? माझं काम हे असं रात्रभर हॉटेलात वाजवायचं, दिवसा झोपतो. माझा दिवसच मुळी रात्री सुरू होतो. आणि कोणी तयार झाली तरी फार दिवस राहणार नाही, लवकरच वैतागून सोडून जाईल. तेव्हा जोवर ठीक आहे तोवर कशाला उगीच बंधनात पडू मी. जयश्रीला त्याचं म्हणणं पटलं तरीही त्याच्यासाठी तिला फार वाईट वाटत राहिलं. बहिणीची माया वेगळीच असते. ते तेवढंच क्षण पण अमितला खूप काही देऊन गेले. नाती तुटली असं वाटत असतं, पण इतक्या सहजासहजी ती ना तुटत नसतात हेही त्याला जाणवलं. आपलं कोणी भेटायला आलं आहे हे म्हणताच शरीरात एक वेगळीच उर्मी दौडत असते आणि ते त्याने अनुभवलं. बराच काळ गेला आणि एक दिवस त्याचा आईला पत्र आलं. आई, तुला कदाचित आवडणार नाही, पण मी आता एक आधार शोधलाय माझ्यासाठी. ती माझ्यापेक्षा वयानं थोडी मोठी आहे. माझ्या कार्यक्रमाला ती नेहमी यायची. माझं गाणं वाजवणं तिला फार आवडायचं. पूर्वी तिच्या नवऱ्याबरोबर यायची. वर्षापूर्वी तो विमान अपघातात गेला. येथे ती एकटीच आहे. आम्ही दोघांनी एकत्र राहायचं ठरवलं आहे. पुढच्या महिन्यात आम्ही लग्न करत आहोत. आता माझी काळजी करू नकोस आणि जयश्रीला कळव बरं का. तिला पत्ता ती तिचा पत्ता माझ्याजवळ नाही, नाहीतर तिला मी लिहिणार होतोच. तिला नक्की सांग. आईने पत्र संपवलं. तिला हे तितकंसं पटलं नाही, पण मुलगा ऐकणार नाही हे तिला माहिती होतं. ती पूर्ण दिवस थोडी अस्वस्थच होती. अमितची जबरदस्त इच्छा किंवा टेलिपॅथी असो, पण त्याच दिवशी संध्याकाळी जयश्री आईला भेटायला आली होती. जवळपास कोणाच्या तरी लग्नाला ती आली होती. आईने तिच्या पुढ्यात पत्र टाकलं आणि म्हणाली, वाच, तुझ्या भावाचं पत्र वाच. कसा ग हा मुलगा? मला लोकात दाखवायला तोंडसुद्धा राहिलं नाही. जयश्रीला क्षणभर काहीच कळलं नाही. तिने मग भराभर पत्र वाचलं. पत्र वाचून तिच्या चेहऱ्यावर मात्र एक समाधान झळकलं. इतक्यात आई बोलली, वाचलंस ना? सांग आता काय म्हणावं हिला? आता जयश्रीने ठरवलं, आईला राग आला तरी चालेल, पण काही गोष्टी स्पष्ट करायच्याच. आईला सांगायचंच. आई, हे बघ, आता तो काही लहान राहिला नाही. दुसरं असं, अलीकडच्या काळात काय पर्वा केलीत तुम्ही त्याची? तो तिथे एकटा कसा राहतोय, काय करतोय, कधी जाऊन बघितलं आहेस तू? जोपर्यंत तो मिळवत होता तोवर तुम्ही त्याचा उदो उदो केलात. आता त्याला वाईट दिवस आलेत. गेले वर्षभर तो परत बेकार होता. त्याच्या कामाचं स्वरूप तसंच आहे. मग त्याने जर आधार शोधला तर काय बिघडलं? आणि हे जे लोक वगैरे म्हणतेस ते कधी त्याच्या या काळात मदतीला आले का? मध्ये वर्षभर येथे तो घरी होता. त्याच्या प्रॅक्टिसचा आम्हाला त्रास होतो. त्याला दुसरीकडे कुठेतरी जाऊन वाजवायला सांगा म्हणून सांगणारे लोक, त्यांची पर्वा कशासाठी करायची? शिवाय तो तेथे दूर आहे, कितीतरी मैल तुमच्यापासून दूर. तुम्हाला त्याचा त्रास काय आणि कसा होणार आहे? तो योग्य तेच करेल. त्याच्या ग्रुपचं नाव त्याने काय ठेवलं होतं माहीत आहे ना? रिवोल्ट. त्याचा अर्थही तुला चांगला माहीत आहे. कायम तुमच्या मनाप्रमाणेच त्याने का करायचं? त्याने आता खरोखरच रिवोल्ट केला आहे असं समज. आणि ती धडाधड पायऱ्या उतरून निघून गेली. आई अवाक होऊन ती गेली त्या दिशेकडे पाहत राहिली. तर मित्रांनो, कशी वाटली ही भावनिक कथा? आवडली ना? अशा छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.